नमस्कार मंडळी, welcome back to my YouTube channel. सध्या आपण ऐकतोय shankarpatil यांच्या garvel कथासंग्रहातील कथा. आजची आपली कथा आहे kaarvan. चला तर मग कथेला सुरुवात करूयात. आज दिवस डोंगरावर टेकायच्या आधीच सोंडीमाळावरून ढोरं परतू लागली. मांजराची म्हातारीही आपली एक म्हैस आणि रेडी पुढं घालून लगालगा चालली होती. वेशीजवळ लागणाऱ्या ओढ्यात तिची ढोरं रोजच्या प्रमाणे आजही थांबली. पाणी पिऊन गुरांची पोटं ढोपरावर चढली की म्हातारी त्या वड्याचं पाणी त्यांच्या पाठीवर घालून शेणानं राड झालेलं अंग एका चांगल्या काळ्या दगडानं घाशीत असे. पण आज तिच्या ढोरांनी त्या पाण्याला तोंड लावल्याबरोबर हल्या हल्या असं करीत तिनं आपली जनावरं पुढं हाकलली. त्यांच्या पाठीवर तिनं पाणी घातलं नाही आणि त्या ओढ्यावर पडलेला तो काळा दगडही तिनं उचलून घेतला नाही. आपल्या दोन आकणी घराच्या परड्यात ती गुरांना दावं लावीत असतानाच तिची शेजारीण तिला म्हणाली, म्हातारी, तोंडावरून घेतच आलीस काय? kaarvan बिरवान आल्यात जणू. वय ग बाया, माळाला पाली ठोकल्यात नव, मग चार दिवस गावाला भ्या आहे तर त्यांचं. वय, पर त्यासनी घालायचं काय? आमासनीच दुपार टाळायची भारांत पडल्या आणि त्यांच्या पोटाला कुठलं द्यायचं ग? म्हातारी, सरकारला काय डोळं नसतील काय ग? माती चावायचं दिस आल्यात तरी बी ही धाड आहेच आमच्यावर. चांगलं राबायला काय होतंय त्यासनी? काय रोगडी भरतीया? म्हातारी म्हणाली, रोगडी बरी भरल, आयत्याचं मिळतया, मग कोण सोडल ग माझे बाई? पर नाही दिलं तर काय करतील ग? ती बाई म्हातारीला म्हणाली, ढोरं राहतील काय गोठ्यात? kaarvan लोकांची ही फेरी वर्षाला कधी चुकत नसे. त्यांनी आपल्या पाली त्या सोंडीमाळाला ठोकल्या की आजूबाजूची खेडी चार दिवस पोटात भ्या बाळगून असायची. भागानं दिलेल्या जमिनीचा खंड जसा जमीनदारांना वसूल करावा तशी आपली खंडणी ते गावाकडून गोळा करीत. अशी त्यांची फेरी जरी वर्षातून एकदाच गावाला येत असली तरी ती आली की त्या शेतकऱ्यांना टोळधाडाची आठवण येते. रानात पाय टाकू नका म्हणून त्यांना सांगण्याची कुणाही गड्याची छाती होत नाही. आणि मग त्या चार दिवसांत अनेक हकीकती ऐकायला येऊ लागतात. आज कुणाचं पीक कापलं तर रात्री कुणाच्या गोठ्यातलं जनावर नेलं, अशा अनेक गोष्टी गावातून पसरू लागतात. दुसऱ्या दिवसापासून सनदी शिपायाला बरोबर घेऊन kaarvan दारोदार फिरू लागले. प्रत्येक हुंबऱ्याला अडीशेरी पायली धान्य त्यांच्या पदरात आवळलं जाऊ लागलं. नाही होय हे म्हणायची कुणाची तारच नव्हती. तशी कुणी तक्रार केलीच तर पाटलानं बरोबर दिलेल्या सणद्याला धाब्यावर बसवून ते खुशाल लोकांना धाकत पडशा दाखवू लागले.
त्या चार दिवसांत तिन्ही सांजेला कुणाची ढोरं त्या सोंडी मळाला दिसली नाहीत की पोरं सोरं चुकून सुद्धा तिकडं फिरकली नाहीत. चारी बाजूंना पसरलेल्या त्या सोंडी मळावर त्या कारवानांची सत्ता सुरू झाली. कडूसं टळलं की अंधाराची घोंगडी पांघरून जो माळ रात्रभर निवांत झोप घ्यायचा त्या माळाला तिन्ही सांज झाली की एका क्षणाचीही उसंत मिळेनाशी झाली. उघड्यावरच तीन दगडांनी तयार केलेल्या चुलीतली डोंगरी काटकं धूर ओकू लागली. पत्र्यावर भाकरी करपू लागल्या. म्हातारी कोतारी खोकू लागली. दोन वेण्यांच्या कळकट झग्यांच्या, डोक्याला लाल फडकं बांधलेल्या आणि गळ्यात रंगीबेरंगी मण्यांच्या माळा घातलेल्या बायका दारू प्यायलागत एकमेकींवर नाव काढू लागल्या. खडमी पोरं उगीचच कळ काढून भांडू लागली. एकमेकांच्या उरावर बसू लागली. कुणी जवान बाप्या आपल्या बायकोला चेचू लागला. हा सारा कलकलाट ती मरतुकडी घोडी खाली माना घालून मुकाट्यानं ऐकू लागली. खोराड्यात कोंबड्या आतल्याआत फडफडू लागल्या. दर वर्षाला भंडावून सोडणारा हा मुक्काम कोणाचा? हे कोण, कुठले आणि येथून कधी हलणार? हीच चिंता त्या बिचाऱ्या सोंडी मळाला लागून राहिली. मांजराची म्हातारीही त्याच विवंचनेत पडली होती. कारवानाची ती पीडा कधी टळणार असं तिला झालं होतं. अजूनही ती धाड तिच्या घरावर आली नव्हती. मग तेवढ्यातच हा गाव कसा सोडणार? तेली गल्ली, सोनार गल्ली, भुई गल्ली आणि धनगरवाडाही पालथा घालून झाला. आता आज उद्या ते आपल्या गल्लीत येणार आणि मग त्यांच्या पदरात काय बांधायचं हाच विचार म्हातारीच्या जीवाला लागून राहिला. एकेकाळी अडीशिरी पायलीचं धान्य कुणाला सढळ हातानं द्यायला ती कचरत नसे. पण काळ आता राहिला होता कुठं? पदारात तेली आला, माळीण आली की पसाभर जोंधळे घालून माल घ्यावा असे तिच्या काळचे दिवस होते. पण आज मुठभर दाणा कुणाला द्यायचा तर दहा वेळा खालीवर बघावं लागत होतं. तिच्या अंगणातल्या दगडावर काठ्यांचे दोन तीन पेट पडले. तो आवाज ऐकून ती बाहेर आली. होय, kaarvan तिच्याच दारात उभे होते आणि त्यांच्याबरोबर तो मारुती सणदीही दिसत होता. म्हातारीनं गोंड मिसळलेले पसाभर जोंधळे सुपातून बाहेर आणले. ते बघताच गुंजेवाणी लाल भडक दिसणाऱ्या डोळ्यांचा एक kaarvan तिच्यावर वस्कन धावून म्हणाला, भिकारी नव्ह आम्ही, चांगली पायलीभर दाना घाल. म्हातारीचा जीव दुगदुग करीत होता तरी ती खेकसली. पायलीच का मागतोस, चांगलं मन भर माग की, तुम्हासाठीच पिकवतो का नाही आम्ही शेत? द्याचा हाय का नाही बोल, उगाचाच वाटचार न ग.
हं, देतोय हे घे, नाहीतर हो पुढं. प्रकरण आता चिघळू लागणार असं दिसताच मारुती शिपाई मध्ये पडला आणि त्याच्या सांगण्यावरून म्हातारीनं आणखी एक मापटं त्या सुपात आणून ओतलं. कारवानांनी आपापसात डोळे मिचकावले, एकमेकांच्या कानाला लागून घेतलं आणि तो मघाचा kaarvan तिच्या सुपाकडं बघून एकदा फार मोठ्यानं हसला. ते हसू ओसरताच लांडग्यागत त्यानं तिच्या अंगावर झडप घातली आणि तिच्या हातातलं मापटं खसकन हिसकावून घेऊन तो तिच्या सोप्यात शिरला. हा सारा प्रकार त्या मारुती शिपायाच्या समोरच घडत होता. सोप्यात तोंड बांधून उभ्या केलेल्या एका जोंधळ्याच्या पोत्याला त्या कारवानानं हात घातला. दार दार ओढत त्यानं ते बाहेर आणलं. तोच दुसऱ्या कारवानानं पोत्याच्या तोंडाला बांधलेली चरी सुरीनं खसकन कापून टाकली. समोर हा इध्वस बघून म्हातारीच्या पोटात कालवून आलं. ती आपल्या जीवाची आशा सोडून त्यांना आडवी झाली. हिसका हिसकीत पोतं भुईला लवंडलं. साऱ्या घरभर जोंधळा पसरला. ते बघताच म्हातारीनं तोंड वाजवायला सुरुवात केली. मारुती सणद्यालाही मग जरा जोर चढला. गल्लीतली माणसंही जमा झाली आणि kaarvan दात ओठ खात पुढच्या उंबऱ्याला गेले. म्हातारीनं एक दाणा सुद्धा त्यांना दिला नव्हता. ती अजूनही टवटवतच होती. पण ते घरभर पसरलेलं धान्य गोळा करून झाल्यावर ती म्हशीला चिपाड टाकायला जेव्हा परड्यात गेली तेव्हा एक भयंकर भीती तिच्या पोटात शिरली आणि ती भिवून गाभागाभ झाली. ती शंका तिच्या मनाला शिवल्यापासून तिचा जीव चुटपुटू लागला. त्या दिवशी तिला तुकडा गोड लागला नाही. डुईवरच्या घड्यातल्या पाण्यागत तिचं मन डचमळू लागलं. आपल्या लाडक्या म्हशीच्या रंगीच्या दावणीपुढे येऊन ती तीन तीनदा उभी राहू लागली. रात्रीची धार काढून झाल्यावर सुद्धा परड्याचं दार दडपण्याऐवजी ती रंगीपुढंच येऊन बसली. मध्येच उठून तिनं रेडकापुढं मुठभर शेंगा टाकल्या. काळोख वाढू लागला. सारं गाव सामसूम झालं. नाही म्हणायला समोरच्या तालमीतली पोरं डोळा लागता लागता बोलत होती, तोच काय तो आवाज तिला ऐकायला येत होता. म्हातारी अजूनही तिथंच बसली होती. तोच एका कोनाड्यात पाल चुकचुकली. नकळतच तिच्या तोंडातून किसन किसन असे शब्द बाहेर पडले. तिचा जीव बहिरी ससाण्याच्या तावडीत सापडलेला पारवाळगत घाबरा झाला. तिचं काळीज लखलखू लागलं. त्या कोनाड्यातली ती पाल बोलली की काहीतरी घडणार असं ती नेहमीच समजत आली होती. तिच्या जीवानं धीरच सोडला. म्हैस गेलेली कळताच गल्ली बोळातून पळापळ सुरू झाली. खालच्या अंगाला वरच्या अंगाला माणसं धावत सुटली. माळी गल्ली, सोनार गल्ली, भुई गल्ली साऱ्या गल्ल्या तुडवल्या गेल्या. पण म्हशीचा कुठंच पत्ता लागला नाही.
कारवानांनी म्हशीला कुठं गप्प केली कोणालाच कळलं नाही. त्या मध्यान्नीला सारा गाव चावडीवर गोळा झाला. पण पुढं काय करायचं हे कोणीच बोलेना. म्हशीला कारवानांनीच नेली होती यात तिळभरही शंका नव्हती. पण त्या सोंडीमाळावर चाल करून जायला गाव धजेना झालं. मग म्हातारीच पुढं होऊन म्हणाली, अरे असं मुडद्यावानी गप का झालायसा? सारा गाव एक होऊन गेल्यावर ते kaarvan काय खात्यात का गिळत्यात आमसनी? पण गाव पुढं पाऊल टाकायला तयारच होईना. शेवटी म्हातारी तावा तावानं म्हणाली, काकन बरा हातामंदी. अरे कशाला बापाच्या जन्माला आलायसा? तुमचा जीव एवढा लाडका असला तर मी म्हातारी बायको पुढं होतो, माझ्या मागणं तर चला की. असं म्हणून म्हातारी एक क्षणभरही तिथं उभी राहिली नाही. सोंडीमाळाच्या वाटेनं तिची पावलं वाजू लागली. तिच्या मागोमाग माणसांच्या झुंडीही धावू लागल्या. भाले, कुऱ्हाडी, काठ्या हातात घेऊन गाव त्या म्हातारीच्या पाठीमागून सोंडीमाळावर चाल करायला जाऊ लागला. शे दीडशे माणूस त्या माळाच्या आसपास गोळा झालं. ती चाहूल लागताच माळावरची कुत्री भुंकू लागली. समोरून गोफणी फिरू लागल्या. दगडांचा पाऊस वाजत येऊ लागला. तसं गाव मागं मागं हटू लागलं. जमावाचा तो भ्याडपणा बघून म्हातारी संतापली. ती त्यांच्या पुढं पळत जाऊन एका डगरीवर उभी राहिली. आपले दोन्ही हात उंच करून त्यांना थांबवण्याचा तिने इशारा दिला आणि त्या जमावाला ती म्हणाली, भागूबाईगत पळून जाशीला तर गावच्या महादेवाची आण हाय तुमसनी. क्षणभर त्या जमावाच्या भावना हेलावल्या. त्यांच्यातली वीरश्री जागी झाली. म्हातारीचं आव्हान त्यांनी स्वीकारलं. मागं हटलेला तो जमाव परत पुढं पुढं सरकू लागला. माळभर त्याचे पाय वाजताच परत कुत्र्याचं केकाटणं सुरू झालं. कारवानांनी कालवा केला. गोफणी फिरू लागल्या. आंब्या एवढा एक एक दगड वाजत येऊ लागला. तोच जमावाच्या मध्यभागी वाजत येणाऱ्या एका दगडानं कोणाचं तरी कपाळ फोडलं आणि एकच गिल्ला झाला. जमिनीला कोणाचा पाय ठरेना झाला. पळता भुई थोडी झाली. पानाला चुना लावायच्या आतच हा सारा घडलेला प्रकार बघून म्हातारी त्या पळत सुटलेल्या माणसांकडे बघतच राहिली. तोच तिच्या डोळ्यांपुढं काहीतरी लखलखू लागलं. ती कोणाची तरी फरशी होती. त्या फरशीनं म्हातारीच्या जीवात जीव आला. खाली वाकून तिनं ती उचलून हातात घेतली. तिच्या धारदार फळावरून एका हाताची बोटं फिरवत ती मनाशी म्हणाली, माझ्या रंगीला सोडून आणीन तरच नावाची म्हातारी. ती एकटीच पुढे जाऊ लागली. तिची चाहूल कुत्र्यांना लवकर लागली नाही, पण थोडं पुढे गेल्यावर मात्र परत कुत्री जागी झाली. त्या माळावरच्या पालीवर एकच गोंधळ उडाला. दगडांचा वळीव पुन्हा वाजत आला. तेवढ्यात म्हातारीला एका पालशेजारी बांधलेली रंगी दिसली.
रंगी रंगी असा हंबरडाच म्हातारीनं फोडला. म्हातारीची साद ऐकून रंगीनही व्हॅ व्हॅ असं तोंड पसरलं. म्हातारी पळतच सुटली. माईलेकी जणू एकमेकींना भेटायला निघाल्या होत्या. तोच एक दगड भिरकन वाजत आला. त्या दगडाचा आवाज जीव थरारवणारा होता. म्हातारी एकदम किंचाळली, इतक्या जोरानं की तालमीत घोरत असलेली पोरं खडबडून जागी झाली. दारावर थाप पडताच म्हातारीनं कडी काढली. पोरांनी विचारलं, काय म्हातारे अशी का वरडायला लागली आहेस? काय नाही रे बाळानू, सपान पडलं ना होय. असलं कसलं ग ते? माझ्या रंगीला कारवानांनी न्यायलागत आणि आम्ही समद्यांनी पाठलाग केल्यागत. सारं काय ना बायच. इळभर कारवानांचं भ्या पडल्याला पोटात, तवा पडलंय झालं सपान. असं एकमेकांशी बोलत पोरं तालमीकडं पुन्हा परतली आणि मग म्हातारीनंही आपल्या रंगीला पोट भरून पाहण्यासाठी परड्याच्या दाराची कडी काढली. तिचे हातपायच उरावर आले. त्या परड्यात तिची रंगी होती कुठं? ही होती आपली आजची कथा kaarvan. खरोखरच जर संपूर्ण गावाने मिळून या कारवानांच्या दहशतीविरोधी काहीतरी कारवाई केली असती, सर्वांनी एकत्र मिळून जर त्याचा विरोध केला असता, कुठलं पाऊल उचललं असतं, तर म्हातारीवर ही वेळ आली असती का? किंवा गावातल्या कोणावरच ही वेळ आली असती का? सगळे सुखानं नांदू शकले असते ना? एकी हेच बळ हे आपण आधीपासूनच ऐकत आलोय. कदाचित तेच लेखकाला ह्यातून सांगायचं असेल की भीती ही फार महत्त्वाची असते. ती खूप लोकांच्या मनात एकत्र असेल तर त्यांच्यावर दुसरे लोक राज्य नक्कीच करू शकतात, जर ते संख्येनं कमी असतील तरीही. मी आशा करते की हे वाचन तुम्हाला नक्कीच आवडलं असेल. भेटूयात लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.